बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात वसलेलं मस्साजोग गाव. पण गेल्या 100 दिवसांपासून हे गाव सनसनाटी, गूढ आणि एका क्रूर हत्याकांडाच्या चर्चांनी ढवळून निघालं आहे. गावचे लोकप्रिय सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024 मध्ये झालेली हत्या आणि त्यानंतर घडलेल्या नाट्यमय घटनांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. आणि आता या प्रकरणात एक नवं वळण. एक अज्ञात महिला, तिचे धक्कादायक दावे आणि रात्रभर देशमुखांच्या घराबाहेर ठाण मांडून बसण्याचा प्रकार. नेमकं काय आहे हे प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. डिसेंबर 2024 मध्ये मस्साजोग गावात एका घटनेने सगळ्यांना हादरवून सोडलं. गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली. संतोष देशमुख हे गावकऱ्यांमध्ये लोकप्रिय नेते होते. त्यांच्या हत्येनंतर गावात शोककळा पसरली आणि या प्रकरणाने राजकीय वर्तुळातही खळबळ माजवली. केज पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला. यापैकी 7 आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत, पण मुख्य आरोपी krishna andhale अद्यापही फरार आहे. krishna andhale या नावाभोवती अनेक अफवा आणि दावे प्रतिदावे सुरू आहेत. काहींचं म्हणणं आहे की तो नाशिकमध्ये मित्रासोबत बाईकवरून फिरताना दिसला. काहींचा दावा आहे की त्याची हत्या झाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद केवळ गावापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर ते थेट राज्याच्या राजकारणातही उमटले. या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आलं. कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय मानला जातो. या कनेक्शनमुळे धनंजय मुंडे यांच्यावर प्रचंड दबाव आला आणि अखेर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या हत्याकांडाला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, शिवसेनेचे नेते संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी जोरदार आवाज उठवला. हिवाळी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटले. हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर तर जनतेचा रोष आणखी वाढला. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक नवं गूढ समोर आलं, एका अज्ञात महिलेच्या रूपाने. काही दिवसांपूर्वी मस्साजोगमध्ये एक अनपेक्षित घटना घडली. संतोष देशमुख यांच्या घराबाहेर एक अज्ञात महिला रात्रभर ठाण मांडून बसली होती. तिनं स्वतःचं नाव स्वामिनी श्रीप्रकाश गिरथे असल्याचं सांगितलं. ती म्हणाली, मी रत्नागिरीहून कोल्हापूर, पुणे, दौंड, जामखेड मार्गे 30 तासांचा प्रवास करून इथे पोहोचले. माझ्याकडे सगळी तिकीटं आहेत. तिचा दावा होता की तिच्याकडे फरार आरोपी कृष्णा आंधळेबद्दल महत्त्वाचे पुरावे आहेत. ती म्हणाली, मला संतोष देशमुख यांच्या मुलीला भेटायचंय. मी टीव्हीवर तिला पाहिलं. माणुसकीच्या नात्याने मी इथे आले आहे. मला बाप गमावण्याचं दुःख माहीत आहे. तिने असंही सांगितलं की ती अंजली दमानिया यांची खास मैत्रीण आहे आणि तिला धनंजय देशमुख यांना भेटायचंय. पण तिच्या या दाव्यांनी सगळ्यांचंच डोकं चक्रावलं. ती खरंच पुरावे घेऊन आली होती की हा फक्त एक नाटकीय प्रसंग होता?
संतोष देशमुख यांचे नातेवाईक धनंजय देशमुख सांगतात की रात्री 10:30 वाजता मी घरी पोहोचलो तेव्हा ही महिला इथेच बसली होती. तिच्यासोबत महिला पोलीसही होत्या. तिने सांगितलं की सकाळी ती सगळं सविस्तर सांगेल, पण सकाळी ती काहीही माहिती न देता निघून गेली. ही महिला नेमकी कोण होती? तिचा हेतू काय होता? ती खरंच कृष्णा आंधळेबद्दल काही पुरावे घेऊन आली होती की ती फक्त चर्चेत येण्यासाठी हा सगळा ड्रामा करत होती? आणि जर तिच्याकडे खरंच पुरावे होते तर ती सकाळी का गायब झाली? या घटनेनंतर मस्साजोग गावात चर्चांना उधाण आलंय. पण एक गोष्ट नक्की, जोपर्यंत krishna andhale सापडत नाही आणि या हत्याकांडाचं सत्य समोर येत नाही तोपर्यंत मस्साजोगच्या या गूढ कथेत रोज नवे वळण येत राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही महिला कोण असावी? खाली कमेंट करा आणि तुमचं मत शेअर करा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.